कृष्णा नदीच्या पात्रात शेरी नाल्याचं पाणी मिसळून प्रदूषण होतं, ते रोखण्यासाठी नवीन प्रस्तावित मलशुद्धीकरण प्रकल्पास तातडीने मान्यता द्यावी अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आज केली. नागपूर येथे विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शेरी नाल्यामुळे होणारे कृष्णा नदीचं प्रदूषण या विषयाकडे आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं. त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे. शेरी नाल्यामुळे होणारे कृष्णेचे प्रदूषण रोखण्यासाठी नवीन मलशुद्धीकरण प्रस्तावास तातडीने प्रशासकीय मंजुरी द्यावी अशी मागणी केली. या प्रस्तावाबरोबरच सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील तसेच सांगली विधानसभा मतदारसंघातील काही प्रलंबित विषय आणि प्रस्तावांबाबत आमदार गाडगीळ यांनी नामदार फडणवीस यांच्याशी चर्चा केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सर्व मागण्यांबाबत शासन तातडीने सकारात्मक कार्यवाही करेल असं आश्वासन आमदार गाडगीळ यांना दिलं. शेरी नाल्यामुळे कृष्णा नदीचं होत असलेलं प्रदूषण रोखण्यासाठी शासनाने त्वरित कार्यवाही करावी, नदी प्रदूषणास जबाबदार असणारे घटक शोधून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आमदार गाडगीळ यांनी केली. आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की कृष्णा नदीत शेरी नाल्याचं पाणी मिसळून प्रदूषण होतं, ते रोखण्यासाठी धुळगाव योजना पूर्वी राबवण्यात आली आहे. या योजनेतून शेरी नाल्यातील दूषित पाणी उचलून ते शुद्ध करून धुळगाव परिसरातील शेतीला दिलं जातं. परंतु पावसाळ्यात किंवा जेव्हा पाण्याची गरज नसते तेव्हा या पाण्याला फारशी मागणी नसते. त्यावेळी हे अशुद्ध पाणी कृष्णा नदीच्या पात्रात मिसळून नदीचे पाणी प्रदूषित होतं. यासाठीच शेरी नाल्यातील अशुद्ध पाणी शुद्ध करण्यासाठी विशेष मलशुद्धीकरण प्रकल्प राबवण्यात येणार आहे. त्यासाठीचा त्र्याण्णव कोटी एक्कावन्न लाख रुपयांचा प्रस्ताव तयार करून शासनास सादर करण्यात आला. त्या प्रस्तावास तातडीने प्रशासकीय मंजुरी आवश्यक आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रस्तावाच्या मंजुरीबाबत तातडीने कार्यवाही करू असं आमदार गाडगीळ यांना सांगितलं. महापालिकेच्या अंतिम विकास योजना नकाशा अधिसूचनेतील निर्णयांचे एस एम व ई पी हे दोनही नकाशे मंजूर करणे यासह अन्य महत्त्वाच्या शासन स्तरावरील काही दिवसांपासून प्रलंबित असलेल्या प्रस्तावांना मंजुरी मिळावी अशी मागणी आमदार गाडगीळ यांनी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी हे सर्व विषय तातडीने मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.